सचिव तन्मय लाल यांनी सांगितलं. जागतिक स्तरावरील सर्वोत्तम विद्यापीठांमध्ये विक्रमी चोपन्न उच्च शिक्षण संस्थांच्या समावेशामुळे भारताने क्यू एस जागतिक विद्यापीठ क्रमवारीमध्ये नवा उच्चांक गाठला आहे. दोन हजार चौदामध्ये या क्रमवारीत केवळ अकरा विद्यापीठांचा समावेश होता. आता अकरा वर्षात यात पाच पट वाढ झाली आहे. यावर्षी भारतातील अठ्ठेचाळीस टक्के विद्यापीठांनी त्यांचं स्थान सुधारलं आहे. या क्रमवारीनुसार I I T Delhi ही भारतातील सर्वोत्कृष्ट शिक्षण संस्था ठरली आहे. दिल्ली I I टीनं एकशे सत्त्याण्णव्या स्थानावरून जागतिक स्तरावर एकशे तेविसाव्या स्थानावर नेत्रदीपक झेप घेतली आहे. मुंबई I I टीची मात्र एकशे अठराव्या स्थानावरून एकशे एकोणतीसाव्या स्थानावर घसरण झाली आहे. गेल्या दशकात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील सरकारने नव्या शैक्षणिक धोरणासह सुरू केलेल्या परिवर्तनवादी शैक्षणिक सुधारणांचं हे प्रतीक मानलं जात आहे. जी ट्वेंटी देशांमध्ये भारत ही सर्वात वेगानं वाढणारी शिक्षण संस्था आहे आणि अमेरिका, ब्रिटन आणि चीननंतर चौथ्या क्रमांकावर आहे. गेल्या दशकात तीनशे नव्वद टक्के वाढीसह भारत क्यू एस जागतिक विद्यापीठ क्रमवारीत सर्वात वेगाने वाढणारा जी ट्वेंटी देश म्हणून उदयास आला आहे. भारताच्या शैक्षणिक व्यवस्थेवरील वाढत्या जागतिक विश्वासाचं आणि नवं शिक्षण धोरण आणि गुणवत्ता, संशोधन, नवोन्मेष आणि आंतरराष्ट्रीय सहकार्याला प्रोत्साहन देणाऱ्या सुधारणांमुळे निर्माण झालेले परिणाम या क्रमवारीतून प्रतिबिंबित झाले आहेत. दिल्ली I I टीच्या अनेक उपक्रमांमुळे विद्यापीठाची कामगिरी सुधारण्यास मदत झाल्याची प्रतिक्रिया विद्यापीठाच्या नियोजन विभागाच्या अधिष्ठात्याने दिली आहे.
वर्षापूर्वी I I T दिल्लीला इन्स्टिट्यूट ऑफ इमिनन्स हा दर्जा मिळाला होता. ह्या I O E स्कीमखाली I I T दिल्लीला केंद्र सरकारकडून जवळजवळ एक हजार कोटीचं निधी मिळालेला होता. यातला बराचसारखा निधी I I T दिल्लीनी जवळजवळ दोनशे ते दोनशे पन्नास कोटी निधी हा I I T दिल्लीने वेगवेगळ्या high end research equipment and research facilities establish करायसाठी वापरला. ह्या गव्हर्नमेंटनी दिलेल्या निधीबरोबरच I I T Delhi बाहेरच्या कंपन्यांबरोबर काम करून, ज्याला आपण स्पॉन्सर्ड आर अँड डी म्हणतो, त्याच्या माध्यमातून जवळजवळ वर्षाला तीनशे ते चारशे कोटी मिळवते. आणि हे जे बा बाहेरच्या कंपन्यांबरोबर मिळून काम के केलेल्या हा जो निधी किंवा ग्रांट आहे हा पण वेगळ्या वेगळ्या रिसर्च फॅसिलिटीज एस्टॅब्लिश करायला वापरला गेला आणि त्यामुळं I I T दिल्लीच्या रँकिंगमध्ये खूप वृद्धी झाली.